नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण जास्तीचे कुठलेही मसाले न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा असा अगदी छान रेस्टॉरंट स्टाईल घरी अंडा भात कसा तयार करायचं ते बघणार आहोत. जेवढा दिसायला सुंदर आपला भात दिसतोय तेवढाच चविष्ट आणि अप्रतिम असा आपला भात हा तयार झाला. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. अंडा भात बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे कढई गरम करून घेतली. कढई गरम करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आवडीनुसार कमी जास्ती तेल हे टाकून घ्यायचं. 1.5 चमचा तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक तमालपत्र, 2 ते 3 आपले कढीपत्त्याचे पानं आणि 1 चमचा जिरे छान फुलवून घेतले. त्यानंतर लगेच बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा एक कांदा यामध्ये घालून छान थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत आपण परतून घेणार. त्यानंतरच आपण यामध्ये आलं लसणाची पेस्टही घालणार. आलं लसणाच्या पेस्टच्या जागेवरती जर बारीक चिरून घेतलेलं आलं आणि लसूण वापरलं तरी काही हरकत नाही. आपलं आलं अगदी छान परतून झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा एक टोमॅटो आपण घालणार आहोत. जो टोमॅटो आपण वापरला आहे तो अगदी छान असा पिकलेला टोमॅटोचा वापर करतोय, त्यामुळे खूप छान असा आंबटपणा ह्या भाताला येतो. अगदी थोडंसं मीठ घालून आपण हा आता टोमॅटो छान मऊसूत असा शिजवून घेणार आहोत. टोमॅटो आपला शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि आवडीनुसार लाल तिखट घालून हे मसाले आपण तेलामध्ये छान असे परतून घेतले. अगदी परफेक्ट असे रेस्टॉरंट स्टाईल जर आपल्याला अंडा भात बनवायचा असेल तर त्याच्यात आवर्जून अगदी थोडंसं तुम्ही त्यामध्ये शेजवान चटणीही घाला. शेजवान चटणी देखील आपण टाकून त्याला व्यवस्थित परतून घेतले. आता आपल्याला किती डिश अंडा भात बनवायचा आहे त्यानुसार अंड्यांचा वापर करा. तुम्ही एका डिश म्हणजे एका प्लेटसाठी 2 अंड्यांचा किंवा एका अंड्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने आपण अंडे घातल्यानंतर मसाल्यामध्ये त्याला फक्त व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घेतले. अगदी जास्तीचं मिक्स करून घ्यायची गरज नाही. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून मग आपण त्याला व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घेतले. ह्यामुळे काय होतं, जे आपले अंड्याचे पीस असतात ते मोठे मोठे असे तयार होतात आणि ज्यावेळेस आपण अंडा भात खातो तो खूप छान असा लागतो. आता मी याच्यामध्ये फ्रूट कलर घालते. जर आपल्याला आवडत नसेल कलर तर पूर्णपणे स्किप म्हणजे अजिबात घातला नाही तरी काही हरकत नाही. आता यामध्ये मी अगदी थोडंसं फ्रूट कलर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आपण जो तांदूळ भात शिजून घेतलेला होता तो यामध्ये आपण टाकून घेऊया. इथे मी बासमती तांदूळांचा वापर केला आहे. इथे आपल्याला रात्रीचा उरलेला आपल्याकडे जो भात असेल किंवा जो तांदूळाचा आपण भात बनवत असेल कुठलाही तांदूळ वापरला तरी काही हरकत नाही. तर तांदूळ आपण आता भात हा त्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही संपूर्ण प्रोसेस आपण मंद आचेवरती करून घेतली, त्यामुळे जे अंडं असतं आपण त्याचं जे ऑमलेट तयार करून घेतले ते छान असं शिजतं. तर ह्या पद्धतीने आपला अगदी छान चटपटीत चविष्ट असा अंडा भात हा तयार झाला आहे. 1 ते 2 मिनिटभर आपण पुन्हा त्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित भात हा परतून घेतला. लगेच गॅस बंद करायचा आणि आता आपले प्लेट तयार करून घेऊ.
तर बघू शकाल आपली प्लेटमध्ये जेवढं दिसेल आपला भात हा अंडा भात सुंदर दिसतोय, तेवढाच चविष्ट असा आपला भात हा तयार होतो. इथे आपण फक्त अगदी थोडंसं मिठाचा वापर केला आहे. भात शिजवताना आपण मिठाचा वापर करतो. पुन्हा आपण यामध्ये अगदी थोडीशी शेजवान चटणी घातली, त्यात देखील मिठाचं प्रमाण असतं, म्हणून आपण एक्स्ट्राचं अजिबात मीठ घालण्याची गरज नाही. तर अगदी छान असा चविष्ट आपला अंडा भात हा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.